100 सोना की एक लोहा की. एकनाथ शिंदेने एकच घाव घातला आणि तुमचा तुमचा सत्यानाश करून टाकला, तुम्हाला संपवून टाकला. अरे, एकनाथ शिंदेनी जो निर्णय घेतला, 35 देशांनी त्याचं स्वागत केलं, 35 देशांनी स्वागत केलं. उद्धवजी, वेळ तुमच्यावरती का आली, का आली? अरे, चांगल्याला चांगलं म्हणा ना. स्वतःला मुख्यमंत्री बनण्यासाठी तुम्ही शिवसेना भाजप युती तोडलीत आणि मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेसची साथ पकडली. मी आज दाव्याने सांगेन उद्धवजी, होय, माझी छोटी अक्कल असेल कदाचित, पण तुम्ही खूप खूप उशिरा. तुम्ही ज्यावेळेला आम्ही जेल भोगत होतो ना, तेव्हा उद्धवजी तुमची फोटोकॉपी चालली होती, फोटोकॉपी. तुम्ही आम्हाला खूप जुने आहात. पण एक गोष्ट मी सांगतो उद्धवजी, तुम्ही मुख्यमंत्री झाला नसतात ना काँग्रेसमध्ये जाऊन, तर शिवसेना फुटली नसती आणि आज आज शिवसेना भाजपा एकत्र तुम्हाला पुन्हा एकदा अखंडपणे पाहायला मिळाली असती. चूक तुमची आहे. शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले असते. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे या देशाचे लोकसभेचे अध्यक्ष होऊ शकले असते. त्यांनी मनोहर जोशींना अध्यक्ष केला. अरे, नारायण राणे सारख्या त्यांचे सुपुत्र बसलेत, त्यांना मुख्यमंत्री केला शिवसेना प्रमुखांनी. शिवसेना प्रमुख कधी निवडणूक लढले नाहीत. शिवसेना प्रमुखांनी कधी कुठलं पद घेतलं नाही. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या शिवसेना प्रमुखांनी केलं. तेच काम तुम्ही केलं असतात ना, तेच काम तुम्ही केलं असतात, रिमोट कंट्रोल तुमच्या हातात ठेवलं असतात. तुम्ही एक दिवस आधी त्या मढमध्ये जी मिटिंग झाली हॉटेल रिट्रीटमध्ये, तेव्हा तुम्ही घोषणा केली की उद्या मी या एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवतोय, मला मुख्यमंत्री व्हायचं नाही. तुम्ही घोषणा केलीत. मग उद्धवजी सांगा, एका रात्रीमध्ये असं काय घडलं? एकनाथ शिंदे बाजूला गेले आणि पटकन येऊन त्या तुम्ही मुख्यमंत्री झालात. असं एका रात्रीमध्ये काय घडलं ते एकदा महाराष्ट्र जनतेला कळू देत, समजू देत. एक तुमची चूक, हे शिवसेना प्रमुखांनी उभी केलेला पक्ष हा पत्त्यासारखा, बिल्डिंग सारखा कोसळला खाली. त्याला जबाबदार एकनाथ शिंदे आहेत. तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करून बघा. आणि म्हणून मुंबई महानगरपालिका तुम्हाला हवी. मग मी लहान असताना गोष्टी आम्ही वाचायचो पुस्तकामध्ये, तर कुठल्या तरी राक्षसाचा जीव आहे ना, तो पोपटामध्ये असायचा. एखाद्या राक्षसाला मारत असेल तर त्याचा जीव पोपटात असायचा, असं लहानपणी आम्ही वाचायचो. आणि आता आम्हाला कळतंय की मुंबई महानगर उद्धवजींचा जीव हा मुंबई महानगरपालिकेमध्ये अडकलाय, मुंबई महानगरपालिकेमध्ये अडकलाय.
आणि म्हणून एक गोष्ट मला उद्धवजींना सांगायला हवी. उद्धवजी, तुम्ही फक्त मुख्यमंत्री झाला नसतात ना, रिमोट कंट्रोल तुमच्या हातामध्ये ठेवलं असतात, निवडणूक लढवली नसतीत का शिवसेना प्रमुखांना निवडणूक लढवता आली नसते? आली असती ना. शिवसेना प्रमुख मुख्यमंत्री होऊ शकले असते, पण शिवसेना प्रमुखांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली. तुम्ही तेच काम केलं असतं, आज मराठी माणसाला न्याय मिळाला असता. आणि म्हणून एकच गोष्ट सांगेन, मला एकनाथ शिंदेचे आभार मानले पाहिजेत. सन्मान्य एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांनी मुंबई महानगरपालिकेसाठी जे काम केलं, आज देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने मुंबई महानगरपालिकेमध्ये विकासाच्या माध्यमातून काम होत आहे, मी आपल्या दाव्याने सांगतोय, माझा एक मित्र 15 वर्षानंतर मुंबईमध्ये आला होता, तो अवाक झाला आणि म्हणे, रामदास भाई, या 3 वर्षामध्ये मुंबई एवढी बदलली कशी? मी म्हटलं, एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस त्यांचं हे काम आहे, त्यांचं हे काम आहे. आणि म्हणून आता उद्धवजी, ठीक आहे, राजसाहेबांच्या मुलाला पाडला कोणी? तुम्ही. तुमच्या मुलाला आदित्यला निवडून कोण दिला? राज ठाकरेंनी. आता राज ठाकरेंना एवढं जर कळत नसेल तर त्याला मी काय पुढे बोलायचं, मी आधी काय बोलू? त्यामुळे माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, ज्यांना ज्यांना तिकीट मिळाले नसेल बाबांनो, कोणी रागू नका, एकमेकाला समजून घ्या, समजून घ्या. तिकीट एकच असतंय, इच्छुक 10 जण असतात. आता आपण सगळं बघतोय माध्यमामध्ये, आपण इतकांना कोणाला संधी देऊ नका. जिथं इथं शिवसेना भाजपा युती आहे तिथे कुठेही एकमेकाशी बेईमानी गद्दारी होणार नाही, याची दक्षता आपण सगळ्यांनी घेणं अत्यंत आवश्यक, अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा, हा शिवसेना भाजप युतीचा भगवा झेंडा, भगवान श्रीकृष्णाच्या रथाभोवती असलेला भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा, हा तेजाचा भगवा झेंडा, हा हिंदूंचा भगवा झेंडा या मुंबई महानगरपालिकेवरती महायुतीचा डौलाने फडकवा. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.